नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की आपण शेवग्याच्या प्लॉटमध्ये जेव्हा छाटणी केली शेवग्याची 4.5 फुटावर, त्यानंतर शेवग्याला या तुम्ही पाहू शकता या असे फुटवे फुटलेले आहेत. प्रत्येक झाडाला तुम्ही पाहू शकता फुटवे फुटलेले आहेत. काही झाडाला आपल्या फुलंही आलेले आहेत, म्हणजे सेटिंगही झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जेव्हा आपण शेवग्याची छाटणी करतो त्यानंतर त्याला जास्तीत जास्त फुटवे फुटण्यासाठी आपण या प्लॉटमध्ये काय केलं आहे ते आपण आज बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा या प्लॉटची 4.5 फुटावर छाटणी केली होती त्यानंतर यावर शेतकरी मित्रांनो आपण 2 दिवसांनी एक स्प्रे घेतला होता, तो म्हणजे 12-61-0 याचा स्प्रे घेतला होता. आणि त्याची फवारणी केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला हा खूप छान असा रिझल्ट भेटलेला आहे. आपण आता हे जे झाड पाहू शकता याची इथे अशी स्टॉपिंग केली होती, त्यानंतर याला किती फांद्या फुटलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता. याचं कारण असं आहे की आपण 12-61-0 याची जी फवारणी केली होती त्यामुळे आपल्याला रिझल्ट हा खूप छान असा आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण 12-61-0 हे पंपाला 100 ग्रॅम घेतलं होतं आणि त्याची अशी फवारणी केली होती. तर काही शेतकरी मित्रांनो जर्मिनेटर ही फवारतात, तर आपण 12-61-0 फवारला आणि त्यामुळे आपल्याला हा फुटवा तुम्ही पाहू शकता असं पाहायला मिळत आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.